आज आपण स्कूल मॅपिंग कसे करतात ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. प्रत्येक शाळेला सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळेला ज्या ज्या शाळांना युडायस नंबर दिलेला आहे त्या सर्व शाळांना उद्या एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीसला एकोणीस तारखेला सर्व शाळांना या ठिकाणी हे करायचं आहे. यासाठी हे जे ए पी के ॲप दिलेले बघा, हे सहजासहजी या ठिकाणी इन्स्टॉल होत नाही. हे हे महा school G I S A P K apps install करण्यासाठी आपल्याला अगोदर प्ले स्टोअरवर जाऊन त्या ठिकाणी दोन तीन सेटिंग करावं लागते. ती सेटिंग कशी करतात या ठिकाणी आपण पाहूया. तुम्ही प्ले स्टोअरला या. प्ले स्टोअरला या ठिकाणी जे सर्च ऑप्शन असते बघा, आपण जो सर्च करतो या याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की या ठिकाणी आपली जी हे जे आपलं सिम्बॉल दिसतं बघा, आपल्या हे जे या ठिकाणी हे जे सिम्बॉल दिसते याला या ठिकाणी क्लिक करा. म्हणजे आपलं हे जे गुगल अकाउंट या ठिकाणी ओपन होते बघा. गुगल ओप गुगल अकाउंट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी हे प्ले प्रोटेक्ट हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला त्याला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी प्ले प्रोटेक्ट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी हे जे सेटिंगचं ऑप्शन दिसते तुम्हाला, सेटिंगला या ठिकाणी क्लिक करा. आणि या ठिकाणी हे ऑन आहे बघा, याला या ठिकाणी ऑफ करायचं आपल्याला. हे दोन्ही जे बटन दिसतात तुम्हाला, दोन्ही बटन या ठिकाणी आपल्याला ऑफ करायचे अगोदर. याला या ठिकाणी मी ऑफ करून घेतो. या ठिकाणी हे पॉज, हे जे पॉज जे ऑप्शन दिसतं तुम्हाला, पॉजला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे पॉज करा. या ठिकाणी आपली जी आपण नेहमीप्रमाणे जसं लॉक केलेलं असतं मोबाईलला तर ते या ठिकाणी लॉक ओपन करा. या ठिकाणी हे आता हे ऑफ झालेलं बघा. तर बॅक या, बॅक येण्यासाठी हे ॲरो दिसतो, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. परत याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता आपण यातून बाहेर पडायचं. आता आपल्याला आपल्या जो महा स्कूल जी I S हा ए पी के ॲप्स आहे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ओपनला क्लिक करा. या ठिकाणी हा इन्स्टॉल झालेला बघा, याला या इन्स्टॉलला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी हा Maha school G I G I S app A P K apps या ठिकाणी मी याला ओपन करतो. या ठिकाणी बघा, हे जी परवानगी याला ॲलो करा. हे सर्व या सर्व या गोष्टीला या ठिकाणी आपण ॲलो करूया. ॲलो या बटनाला मी या ठिकाणी क्लिक करतो. All access to manage all files याला या ठिकाणी ऑन करतो आणि ऑल फाईल्स ॲक्सेस हा जो ॲरो दिसतो तुम्हाला, ॲरोला या ठिकाणी क्लिक करतो. आणि परत या ठिकाणी व्हाईल युजिंग this app याला या ठिकाणी पहिला ऑप्शन या ठिकाणी मी क्लिक करतो. परत या व्हाईल युजिंग the app याला हा जो पहिला ऑप्शन दिसतो तुम्हाला याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी ॲलो करतो. प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी ॲलो ऑल करा.
प्रत्येक गोष्टीला ॲलो करा. या ठिकाणी ॲलो करतो. आणि या ठिकाणी दोन गोष्टींना आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं आपल्या शाळेचं. एक तर मोबाईल नंबर, युडायस प्लसला ज्या मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबरला या ठिकाणी आपल्याला लॉग इन होता येते किंवा युडायस कोड, आपल्या शाळेचा युडायस कोडनं देखील या ठिकाणी लॉग इन होता येते. या ठिकाणी मी मोबाईल नंबरनं मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकतो आणि लॉग इन होतो. या ठिकाणी मी ती ओ टी पी टाकली आणि कन्फर्म ओ टी पी या ठिकाणी याला क्लिक करतो. लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे या ठिकाणी. आता याला या ठिकाणी मी ओके करतो. ओके झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या महास्कूल मॅपिंगला या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी महास्कूल मॅपिंगला क्लिक केल्यानंतर आपल्या स्कूल इन्फॉर्मेशन या ठिकाणी येऊन जाते, आपल्या शाळेची पूर्ण माहिती या ठिकाणी येऊन जाते. आणि खाली हे जे आहे बघा, हा जो कॅमेरा आहे, सध्या मी घरी असल्यामुळं हा कॅमेरा ओपन होणार नाही. आणि हे जे लोकेशन आहे सॅटेलाईट व्ह्यू, हेच या ठिकाणी हे सॅटेलाईट व्ह्यू हाच ऑप्शन चालू ठेवायचा. म्हणजे हे जे सहा प्रकारचे फोटो आपल्याला टाकायचे त्या ठिकाणी, तर हे सहा प्रकारचे फोटो कोणकोणते आहेत ते बघा. जो in front of view of school main building, जिथं शाळेत school name and front view of school main building, जिथं शाळेचा फ्रंट आणि आपल्या शाळेचं नाव ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्याचा एक फोटो काढायचा. त्यानंतर दुसरा फोटो असे बघा या ठिकाणी, second photo should capture general view of the school area. त्या ज्या ठिकाणी शाळेचा पूर्ण एरिया दिसत असेल, म्हणजे पूर्ण शाळा जिथून दिसत असेल तो एक फोटो घ्यायचा. तिसरा फोटो असा घ्यायचा बघा, किचन शेडचा, area of the school, kitchen शेडचा photo घ्यायचा आहे. चौथा photo drinking water facility of school, drinking water म्हणजे जिथं विद्यार्थी पाणी पितात त्या drinking water facility of the स्कूलचा photo घ्यायचा आहे. पाचवा फोटो आपल्याला असं घ्यायचं बघा, बॉईज टॉयलेट, विद्यार्थी स्वच्छतागृह. आणि सहावा फोटो घ्यायचा आपल्याला गर्ल्स टॉयलेट, म्हणजे मुलींचा मुलींचा स्वच्छतागृह. असे सहा प्रकारचे फोटो आपल्याला या ठिकाणी टाकायचे, अपलोड करायचे. आणि या ठिकाणी बघा, आणि रिमार्क पण लिहायचे, असा रिमार्क टाकायचा आणि सेंड म्हणायचं. सेंड ऑप्शनला या ठिकाणी आपण क्लिक करायचा. ज्या ठिकाणी रेंज नसेल किंवा इंटरनेट नसेल तर आपण ते ऑफलाईन पद्धतीनं त्या सहा प्रकारचे फोटो सेव्ह करून ज्यावेळेस आपण रेंजमध्ये येसाल त्यावेळेस आपण त्यांना सेंड करू. आता या ठिकाणी हे मी घरी असल्यामुळे ह्या गोष्टी होणार नाही, कारण जर आम्ही कॅमेरा जरी ऑन केला तर कॅमेरा, आणि हा बघा कॅमेरा ऑन करत असताना कॅमेऱ्यातले फोटो आपण कॅमेरा आडवा करायचा, या ठिकाणी दिलेलं बघा, Photos should be taken only in landscape mode, म्हणजे आपला जो कॅमेरा आहे, मोबाईलचा कॅमेरा हा आडवा करूनच ते फोटो या ठिकाणी घ्यायचे. याला जर मी क्लिक केलं तर या ठिकाणी तो front view of the school तो घ्या म्हणतो बघा. याला जर मी ओके केलं तर हा मी घरी असल्यामुळं हा असा फोटो येणार आहे, त्याच्यामुळं मी हे काही सध्या हे घेत नाही. बॅक येतो, रिमार्क करायचं आणि सेंड ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करायचं. सर्वात शेवटी ही जी प्रोसिजर आहे सेंडची, हे या ठिकाणी रिमार्क लिहायचं, ऑल फोटोज आर करेक्ट. आणि हे सहा प्रकारचे फोटो हे प्रत्यक्ष आपल्याला शाळेत जाऊन हे या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. आपल्याला स्कूल प्रत्येक शाळेला ज्या शाळेला युडायस क्रमांक दिलेला आहे त्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळेला स्कूल मॅपिंग करायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.